Chandrapur शहरातील Mahatma Gandhi road, Kasturba Gandhi road, Pathanpur, engineering college परिसर, जटपुरा गेट आदी प्रमुख रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत दयनीय बनली आहे. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे, उखडलेले डांबर आणि धुळीच्या ढिगाऱ्यांमुळे नागरिकांना नाहक त्रास, श्वसन विकार यांसारखे गंभीर समस्या उद्भवत आहेत. या पार्श्वभूमीवर चंद्रपूर शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष रितेश उर्फ रामू तिवारी यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन आज करण्यात आले आहे. बागला चौक ते कामगार चौक या मार्गावरील खड्ड्यांना प्रतिकात्मक नाव देत इव्हेंट आमदार मार्ग असे नामकरण करण्यात आले आहे. मुक्त करा, मुक्त करा, चंद्रपूरला खड्डेमुक्त करा, आमदारांचा इव्हेंट जोरात पण रस्त्यावर जनतेचा जीव धोक्यात अशा जोरदार घोषणा देत कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. चंद्रपूर हे एक ऐतिहासिक, औद्योगिक आणि शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचे शहर असून येथे दररोज बाहेरून येणाऱ्या नागरिकांची व वाहनांची मोठी वर्दळ असते. अमृत जल प्रकल्प आणि भूमिगत गटारे योजनेसाठी फोडले गेलेले रस्ते अजूनही दुरुस्त झालेले नाहीत. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसने आंदोलन करत रस्त्यांच्या दुरवस्थेकडे प्रशासनाचे लक्ष वेधलं आहे. शहरातील सर्वच खड्डे तात्काळ बुजवावेत, अपूर्ण असलेले सिमेंट व डांबरीकरणाची कामे त्वरित पूर्ण करावीत, धूळ कमी करण्यासाठी व्यवस्था करावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्यांकडे तातडीने लक्ष दिले गेले नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीने आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा जिल्हा अध्यक्ष रितेश उर्फ रामू तिवारी यांनी दिला आहे. मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.